सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आज doctor Babasaheb Ambedkar writing and speeches volume number अठरा पार्ट नंबर तीनमधील दोनशे पन्नास क्रमांकाचा जो धडा आहे त्या धड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे, समाजाचे विश्वासू नेते बना आणि समाजाला योग्य मार्गदर्शन करा. तर यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना काय मॅसेज दिला आहे, तो मॅसेज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा मॅसेज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जर पोहोचला तर विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व करण्याची जी नेतृत्व गुण बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे ते नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये डेव्हलप होऊ शकतात. म्हणून मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो मेसेज काय आहे याकरिता हा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न आहे. मित्र, बाबासाहेब या धड्यामध्ये सांगतात, आपल्याला विद्यार्थ्या विद्यार्थ्यांवर फार मोठी जबाबदारी आहे. बाबासाहेब म्हणतात, आपल्या विद्यार्थ्यांवर फार मोठी जबाबदारी आहे. आपला राजकीय लढा संपलेला नाही. बाबासाहेब म्हणतात, आपला राजकीय लढा संपलेला नाही. त्यासाठी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या झेंड्याखाली सर्वांनी आपली संघटना वाढवली पाहिजे. आपले आचरण शुद्ध ठेवून आपल्या इच्छित ध्येयासाठी जागृत राहिले पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, शेड्यूल कास्ट फेडरेशनखाली आपली संघटना वाढवली पाहिजे. आपले आचरण शुद्ध ठेवून आपण आपल्या ध्येयासाठी जागृत राहिले पाहिजेत. आजच्या परिस्थितीत आपले मनोरथ जरी साध्य झाले नाही तरी ते आम्ही साध्य करूच अशा निश्चयाने वागले पाहिजेत. आज आमचं जे उद्देश आहे ते जरी पूर्ण झालं नाही तरी ते उद्देश आम्ही निश्चित पूर्ण करू या ध्येयाने निश्चित वागले पाहिजेत. तुमच्याकरिता मी या कॉलेजात अनेक प्रकारच्या सवलती ठेवल्या आहेत. बाबासाहेब लिहितात, तुमच्याकरता या कॉलेजामध्ये मी अनेक सवलती ठेवल्या आहेत, त्याचा योग्य तो फायदा करून घ्या. आपला आज आपला पक्ष राजकारणात जरी डावलला गेला असला तरी आम्ही भावी काळात आमचे ध्येय साध्य करून घेऊ आणि आपला पक्ष विजयी करू. इंग्लंडच्या मजूर पक्षाचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. बाबासाहेब विद्यार्थ्यांना सांगतात, इंग्लंडच्या मजूर पक्षाचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. तो पक्ष फारच लहान होता आणि त्याला पदोपदी अपयश सुद्धा आले होते, पण सतत चिकाटीमुळे तो पक्ष आज अधिकाररूढ झाला आहे. आपल्याला काँग्रेसमध्ये घुसलेल्या हरिजनांनी फसवले आहे. तेव्हा या सर्वांगीण परिस्थितीचा विचार करून प्राप्त परिस्थितीला टक्कर देण्यासाठी तुम्ही आपल्या समाजाचे विश्वासू नेते बना आणि समाजाला योग्य मार्गदर्शन करा, असा आज तुम्हाला माझा आदेश आहे. तर मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेज इथे जे वसतिगृह होतं त्या वसतिगृहामध्ये दिलेलं हे भाषण आहे. हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणे आणि लेखने हे जे अठरावा खंड आहे त्या अठरावा खंडाचा भाग तीनमध्ये हे भाषण आलेलं आहे. तर आपण हे भाषण जरूर वाचावं आणि विद्यार्थ्यांनाच नाही तर समस्त बहुजन समाजापर्यंत हे ही जी माहिती, हे जे भाषण आहे बाबासाहेब आंबेडकरांचं, या भाषणाचा आशय लोकांपर्यंत पोहोचवावा.
धन्यवाद. जय भीम.